मातृ पितृ पूजन दिवस सिडको नांदेड येथे साजरा झाला. हा दिवस पाश्चिमात्य पद्धतीने व्हॅलेंटाईन डे ऐवजी मातृ पितृ पूजन दिवस म्हणून साजरा करण्याची शिकवण ज्यांनी दिली ते मात्र जेलमध्ये असून हा दिवस साजरा करून भक्तगण त्यांच्या सुटकेचीच मागणी करतात की नाही हा प्रश्न भेडसावत असून तत्कालीन व्यवस्थेने त्यांना जेलमध्ये टाकले, पण आज असे नेतृत्व भारताकडे आहे की जे कतारमधील फाशीची शिक्षा झालेल्या नाविकांना सोडवून सुखरूप आणू शकते. तर मग सर्व हिंदूंच्या मनात सांस्कृतिक दिवा पेटविणाऱ्या आसारामबापू यांची सुटका करणे मोदी सरकारला शक्य नाही का? की समाजच त्यांना दोषी मानतो हेही न उलगडणारे कोडे असून समाजच जर आपल्या देश धर्मासाठी कार्य करणाऱ्यांना पाठिंबा देणार नसेल तर राजकीय बळ कमी असेल तेव्हा कोणताही संत महात्मा समाजासाठी शासन प्रशासनाशी दोन हात करणार नाही आणि धर्मांतर करणाऱ्यांना आडवाही येणार नाही. पाहत रहा आमच्या चॅनल REPUBLIC HINDUSTAN. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम.